आता निघालाय. नमस्कार आणि ते निघालो आमच्या गावाला आम्ही. सुट्टी संपली आमची. काय करताय तुम्ही? धन्यवाद तेजस, लाईक डन केलं त्याबद्दल. हो, थोडं गाडीनी, थोडी बसनी प्रवास. दोन्ही पण, कारण लांबचा प्रवास आहे, त्यामुळे कंटिन्यू गाडीवर होत नाही. बसने पण जायचं राणीताई. ना. काम आवरलीत का राणीताई? आज गोकुळाष्टमी म्हणून अ, कृष्णाचा डीपी लावलाय की काय? हो हो राणीताई, पाऊस आहे म्हणूनच हो. गाडीवर कसं लहान मुलं आहेत, भिजणार, म्हणूनच बसनी जायचंय.
होय होय राणी ताई, सारखंच पंक्चर होते होते. विमान सारखं आपलं पंक्चरच आहे. इथूनच आमच्या गावातून आहे, पण आता पाऊस नाही, मग म्हणजे की थोडं पुढे जाऊया. आणि पूजाताईंच्या बहिणीचं गाव आहे ना नागाव, तिथून. चला इकडे येणार आहे. हो हो जनार्दन दादा गावाला निघाले. हा आहे आमचा पाचवा मेल अगा पाचवा मेल.
येणार पुढं बरं.
चला की जाऊया आता, गाडी कधी येईल? सांगलीतनं बसवा मग.
चांगलीच नाही ना नागावपर्यंत. नांदगाव.
हो हो राणीताई. हो ग जनार्दन दादा, आहे पाऊस. हो पाऊस आहे, पण आता थोडासा कमी आलाय. हो राणीताई, जेवण वगैरे करूनच निघाले घरातून. तुम्ही जेवलात का? हे बघा, द्राक्षाच्या बागा असतात आमच्या साईडला सगळ्या. द्राक्षाच्या बागाच फक्त दिसतील आमच्या साईडला, जास्तीत जास्त द्राक्षाचच असतं. राणीताई म्हणतात जनार्दन दादा नमस्कार. रशिका पेंगू नकोस. राणीताई म्हणतात जनार्दन दादा एक कमेंट करून गायब होऊ नका. राजेश निवी निविदा की जरा आम्हाला काय समजलं नाही जनार्दन दादा.
राणीताई आमच्यावर नाराज आहेत वाटतं, काहीच बोलू. नाही नाही, राणीताई नाराज नसतात कोणावर, फक्त दाजी असल्याना जास्त बोलत नाही. हो राणीताई, मला पण नाही समजलं काय बोलले ते. हे बघा, हे पूजा त्यांच्या बहिणीचं गाव आहे नागाव. राणीताई, हे गाव आहे ना, हे पूजा त्यांची बहीण आहे ह्या गावामध्ये. नाही दत्ता दादा, पाऊस होता, आता पाऊस कमी आलाय. राणीताई म्हणतात सीसीवरती खाली येऊन कमेंट करा. हो, कमेंट करा सर्वांनी. नाही नाही राणीताई, मला पण नाही समजलं अजून, तुमच्यासारखंच मी पण कन्फ्युज आहे. दत्ता दादा बोला, कामावर आहात की काय? दत्ता दादा म्हणतात राणीताई नमस्कार. अभिषेक दादा नमस्कार. हो का, सुट्टी आहे का आज? बर बर. अनिल दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अभिषेक दादा बोला. हो हो, यायचं की. रोहित दादा नमस्कार. अनिल दादा बोला की तीन नंबर लाईक केले, धन्यवाद अनिल दादा. सोम्या दादा नमस्कार. अनिल दादा म्हणतात तीन नंबर लाईक केले, सोम्या दादा म्हणतो तीन नंबर लाईक केले. <laughs> मुलं आहेत का? दाजी आहेत, मुलं आहेत. दत्ता दादा मुलांना सोडून कुठे नाही, कुठे जाईल तिकडे मुलं सोबत असतात दत्ता दादा. राणीताई म्हणतात सोमा दादा नमस्कार. अनिल दादा म्हणतात सोमा दादा नमस्कार.
आशिष दादा जय भीम जय भीम. राणीताई म्हणतात सोमा दादा नमस्कार. अनिल दादा म्हणतात दत्ता दादा नमस्कार. आशिष दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद. आशिष दादा म्हणतात, अनिल दादा म्हणतात आशिष दादा नमस्कार. व्यंकी दादा नमस्कार हो. जनार्दन दादा म्हणतात ताई दाजीने आम्हाला दाखवू दाजींचा चेहरा म्हणून सांगितलं. हा हा दाजींचा, दाजीने हेल्मेट घातले, थांबा आता नंतर. दत्ता दादा म्हणतात नमस्कार अनिल दादा. सोम्या दादा म्हणतात राणीताई नमस्कार. आशिष दादा म्हणतात वकील दादा नमस्कार. सोम्या दादा म्हणतात सर्वांना नमस्कार हो. पिके दादा नमस्कार. कागलला निघाले पिके दादा आता कोल्हापूरला आपल्या. अनिल दादा म्हणतात सर्व ताई दादांना नमस्कार. आशिष दादा म्हणतात राणीताई नमस्कार. आशिष दादा म्हणतात गोकुळ अष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हो हो, माझ्याकडून की गोकुळ अष्टमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पिके दादा म्हणतात राणीताई नमस्कार हो. राणीताई म्हणतात जनार्दन दादा कळेल असं बोला की हो. <laughs> आता कळालं राणीताई मला पण. सोबत दादा म्हणतात फुकट टाटा माझा आज जाणार आहे का? बालाजी दादा म्हणतात कुठे चाललाय? बालाजी दादा निघाले कोल्हापूरला, घरी आमच्या निघाले, माहेरी आलेले सांगलीला, आता निघाले कोल्हापूरला. पिके दादा म्हणतात होय होय हो का, बर बर. व्यंकी दादा म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद व्यंकी दादा. सोमा दादा म्हणतात आशिष भाऊ नमस्कार. पिके दादा म्हणतात मी पण निघालो हैदराबादला. हो का पिके दादा, हॅपी जर्नी, व्यवस्थित जावा व्यवस्थित. अनिल भाऊ आशिष दादा म्हणतात श्रावणातल्या अष्टमीला आनंद हा झाला. आज बाळकृष्ण जन्मला नंद घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंद घरी. खूप छान आशिष दादा. दत्ता दादा म्हणतात आशिष दादा नमस्कार. राणीताई म्हणतात पिके दादा नमस्कार. पिके दादा म्हणतात कोल्हापूरला पाऊस आहे, तिकडे पाऊस नाही काय? आहे आहे, होता पाऊस चालू, पण आता सध्या तर नाही आहे, म्हणून मी गाडीवर आहे. आता जर पाऊस चालू झाला तर मग बसनीच प्रवास आहे माझा. सोम्या दादा म्हणतात हैदराबाद मध्ये राम आहे बघा, दिसतोय का? आशिष दादा म्हणतात दत्ता भाऊ नमस्कार. सोमा भाऊ नमस्कार. बालाजी दादा म्हणतात सावकाश जावा. हो हो बालाजी दादा सावकाशच आहे. हो का, सकाळी सातला सातला पोहोचला पण का? रस्ता खूप खराब आहे इथं बघा. रस्ता बघा हे. तरी दत्ता दादा शंभर किलोमीटर असेल की हो आमच्या गावापासून.
प्रशांत दादा नमस्कार हो. हो हो, सावकाशच प्रशांत दादा, कारण लहान मुलं आहेत, लांबचा प्रवास आहे, त्यामुळे सावकाशच असते गाडी आमची. अहो गेल्या वेळी असं झालं, सावकाश आहे म्हणून मागणं येऊन एकानं ठोकलं माहिती आहे का, मागणं येऊन धडकली केवढ्या जोरात आणि आम्हाला म्हणतो की तुमची गाडी सावकाश आहे ना म्हणून धडकलो आम्ही म्हणे. आता काय बोलायचं अशा लोकांनी सांगा. एक मिनिट पुढे गेल्यानंतर कमेंट वाचते जरा. हा रेल्वे रूल. इथून रस्ता खूप खराब आहे. हो हो, खूप खराब आहे प्रशांत दादा, खूप रस्ता खराब आहे. हो, काम चालू आहे इकडे. इकडं काहीतरी आहे चालू बघा.
खास झालेल्या सामाजिक, शैक्षणिक, सहकार, राजकीय, कला, क्रीडा, संगीत, उद्योग.
हे बघ. काहीतरी कार्यक्रम चालू आहे इकडं. हो हो दत्ता दादा बहुतेक. नेटवर्क गेलो होतं, आता आलं. बोला आता. आलो त्या गर्दीतून बाहेर आलो आम्ही. ए प्रशिका, झोपू नकोस. सोम्या दादा बोला, प्रशांत दादा बोला, स्वागत आहे भैया, निघालोय आम्ही. हो हो, जेवा जेवा. नेटवर्क गेलं. राणी ताई थांबा की मोनाताई सोमा दादाला कार्यक्रमाला. होय, सोमा दादा कार्यक्रमाला येणार आहे. आहेत आहेत, सगळे आहेत तिथंच.
सोम्या दादा येणार आहे का कार्यक्रमाला? काय कार्यक्रम आहे बघ की काय आहे तिथे. नाही सोम्या दादा, खूप वेळ होतोय, काहीतरी उद्घाटन वगैरे असणार आहे, त्यामुळं नाही थांबले मी, जाते. काय?
टेक्स्टाईल मॉल, टेक्स्टाईल मॉल आहे.
हा होय काय, मला वाटलं कार्यक्रमाला येणार आहेस का काय सोम्या दादा इकडं. त्या पोरगीनं तर मला सगळीकडे पिडलं, हिला कुठं घेऊन जावं वाटत नाही. गाडीवर बसा नाही तर बसमध्ये बसा, झोपतेच लगेच. पिके दादा म्हणतात मी आलोय कंपनीच्या कामासाठी, खरं तिकडे तर आज कंपनीचं बंद आहे, आजचा मुक्कामच आहे, उद्या करून मग निघणार. हो का पिके दादा, बर बर. शेतामध्ये गेलात का सोम्या दादा? बर. राणीताई दत्ता दादा बोला हो, प्रशांत दादा बोला, बालाजी दादा बोला. होय काय सोम्या दादा, आम्हाला पण नाही बोलवलं, मग मी कशाला जाऊ सांग बरं. हे बसगडे रस्ते तर बघा, हे रस्ते. मी येणार का तू येणार फक्त निवडणुकीतच चालू होते आणि रस्त्यांची दुरुस्ती काय नाही. ऋतुजाताई रामकृष्ण हरी, लाईक डन केलं, धन्यवाद ऋतुजाताई. आवरलं का ऋतुजाताई जेवण वगैरे काय चालू आहे? नदी आली उठ ग, नदी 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 बघायची, नदी प्रशिका नदी बघायची आता. घरी निघाले ऋतुजाताई. सोम्या दादा म्हणतात पिके दादा हैदराबाद मध्ये वडा खावा एखादी एकदा, नाश्ता लय भारी आहे. हो का? आता प्रशांत दादा, सोम्या दादा, प्रशांत पिके दादा आपण तिकडे थांबणारच म्हटल्यानंतर खाऊनच निघणार ना. पिके दादा म्हणतात आता कोण आहे तिकडे, पाथर्वचा मुलगा आहे काय? हे बघा नदी, येरळा नदी, सगळ्या नद्या इकडे वाहत असतात आणि ही नदी आमच्या इकडे चालली दिसते का? येरळा नदी. दत्ता दादा म्हणतात ऋतुजाताई नमस्कार, ऋतुजाताई मी पण येतो मोरगावच्या गणपतीला. ठीक आहे दादा म्हणतात सोमा दादा हैदराबादची चिकन बिर्याणी आणि चिकन शोरमा मस्त आहे. हो हो, खावा खावा पिके दादा. सोम्या दादा म्हणतात ऋतुजा ताई ते चाललेत फिरायला, आज सुट्टी आहे हो. होय काय सोम्या दादा? नाही हो, आम्ही निघालोय कोल्हापूरला आमच्या घरी. सोम्या दादा. राणीताई म्हणतात ओके ताई, आहात ना राणीताई, मेसेज करा ना हो. पिके दादा म्हणतात बोला काय पोडा कुठे मिळतोय? प्रशांत दादा म्हणतात अं, नदी कुठली आहे? येरळा नदी, येरळा नदी प्रशांत दादा.
राणीताई का हो सध्या काय बोलू, कुठे निघालात? दत्ता दादा म्हणतात कोणती नदी आहे? येरळा. कल्लू दादा म्हणतात नमस्कार हो. सोम्या दादा म्हणतात लय भारी आहे मजा, खूप केले हैदराबादमध्ये. हो का सोम्या दादा? सोम्या दादा सगळीकडे फिरून बसलाय. कल्लू दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. काय विमान लेट भेटलं का काय आमच्या कल्लू दादांना? आता नांद्रे नांद्रे नांद्र्यात आहे सोम्या दादा. दत्ता दादा म्हणतात दाजी सासरवाडीचे पार्सल घ्यायला आले आहेत. होय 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 दत्ता दादा, लय दिवस सासरवाडीत राहिलो पार्सल मग घ्यायला आलेत. दत्ता दादा म्हणतात कल्लू भाऊ नमस्कार. सोम्या दादा म्हणतात हा. राणीताई म्हणतात कल्लू दादा नमस्कार. पाफुल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कल्लू दादा म्हणतात नमस्कार भाऊ, माझा भाऊ अगोदर आठवण काढतोय ना. सगळीजण कल्लू दादा आठवण काढतात हो. राणीताईंनी पण म्हणले की विमानवाले दादा कुठे आहेत आपले, विमान आज लेट आलेत की काय, लेट गेले का काय, टायर पंक्चर झाले की काय. दत्ता दादा म्हणतात पाहुणे आहेत तर त्या गावचे आमचे. हो का, कोणत्या गावचे हो दत्ता दादा? नांद्र्यात. कल्लू दादा म्हणतात राणीताई नमस्कार. हे नांद्रे आहे बघा, रा नांद्रे. कल्लू दादा म्हणतात ताई मला कालपासून काम लय झाले हो पावसामुळे. हो ना कल्लू दादा, बरं बरं ठीक आहे. नाही कोल्हापूरवरून नाही, इचलकरंजीमधून जाणार सौम्या दादा. या मार्गे जातो आम्ही, तिकडच्या मार्गे लांब पडतं आम्हाला खूप. सांगली इचलकरंजी ह्या रूटने जातो आम्ही डायरेक्ट. नांद्रेच पाहुणे आहेत का? कांबळे दादा जय भीमो, स्वागत आहे. संजय दादा नमस्कार, स्वागत आहे. राणीताई म्हणतात फराळ केलं का सगळ्यांनी? उपवास असेल ना सगळ्यांचा, फराळ केलं का सर्वांनी? कल्लू दादा म्हणतात दत्ता दादा नमस्कार. राणीताई म्हणतात फराळ केलं का? पिके दादा म्हणतात आज का कसला फराळ? अहो आज गोकुळ जन्माष्टमी आहे ना म्हणून. सोम्या दादा म्हणतात मी रोजच करतोय राणीताई फराळाचे. <laughs> होय होय महिनाभर. पिके दादा म्हणतात दिवाळी अजून म्हणतात. अहो पिके दादा फराळ म्हणजे उपवास, उपवास, उपवासाचं फराळ.
दत्ता दादा काय दर्गा आहे तिथे? हो का, दर्ग्याजवळ का? बर बर, आता दर्गा दिसेल, थांबा. दर्गा दिसते आता दत्ता दादा. कल्लू दादा म्हणतात खड्डा आहे, सांभाळून. हो, रस्ता भरपूर खराब आहे कल्लू दादा, काय करायचं? पिके दादा म्हणतात अच्छा ओके. कल्लू दादा म्हणतात पिके दादा नमस्कार. पिके दादा म्हणतात कल्लू दादा नमस्कार. काय हो, काय म्हणता? दत्ता दादा आलोय बघा आपण आता तुमच्या पाहुण्यांच्या घराजवळ. तर रानताई म्हणतात हो ना. कमेंट करा वर सीसीवर बसणारे. आणि हा आहे नां नांद्र्याचा अं, दर्गा. दर्गा फेमस आहे बरं का हे. सोम्या दादा म्हणतात वाचते बघ तिथे काहीतरी. होय होय. रानताई म्हणतात हो ना. आ, भैया म्हणतो की जाता जाता माझ्या सासऱ्यांची भेट घेऊन जावा. होय होय, जातो की आम्ही मार खायला सासऱ्यांचा. कल्लू दादा म्हणतात पिके दादा पाणी सोडून आताच आवरलो बघा. हा हा. पिके दादा म्हणतात कुठं आलं हे अ, नांद्रे? तासगाव साईडला, तासगाव सांगली साईडला पिके दादा. सोम्या दादा म्हणता, राजा म्हणतात सोम्या दादा. सोम्या दादा काय करायचे, काय क- असतंय, काय करायचं, काय वाचतंय. <laughs> तर त्याला म्हणतात फुलांचा हार बनवायचे बनवायचे काम करतात मामा आहेत ते आमचे. हो का दत्ता दादा, बर बर. पिके दादा म्हणतात का पाऊस नाही तुमच्याकडे कल्लू दादा? राणीताई म्हणतात पूजाताई कुठे गेले आहेत काय माहिती. अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे अमोल दादा. कल्लू दादा म्हणतात राणीताई सुनीताताई गायब आहेत. राणीताई आहेत की कल्लू दादा? हा, राणीताईंना म्हणत आहात का तसं? बर बर. दत्ता दादा म्हणतात बरोबर आहे मोनाली ताई. राणीताई म्हणतात खूप जण गायब आहेत कल्लू दादा. हो हो राणीताई, खूप जण गायब आहेत, गायबच होत आहेत. का गायब होत आहेत मला काही त्याचं कारण माहिती नाही, पण होत आहेत. सोम्या दादा म्हणतात जायचे हे सर्व घेऊन जेवण असले तर जायचं काय दचकून खाऊन मस्त. सोम्या दादा उपवास आहे की तुझा तर? हे बघा रस्ता, बघा रस्ता, एवढा रस्ता खराब आहेत ना. हे काय आहे? नांद्रे. बापरे.
कल्लू दादा म्हणतात मी ग्रामपंचायतीत शिपाई आहे. हा राणीताई उपवास आहे आणि कुठे जेवायला? कल्लू दादा म्हणतात गावातलं पाणी हो, गावातलं पाणी सोडायला जातात हो कल्लू दादा. ठीक आहे दादा म्हणतात ओके कल्लू दादा. सोम्या दादा म्हणतात माझा उपवास आहे पण आपली युट्यूब फॅमिली घेऊन जातो. हा हा सोम्या दादा. कुठं हो अमोल दादा रोज आहे. दादा म्हणतात पाणी सोडलं का कल्लू दादा? कल्लू दादा म्हणतात मोनाताई फोन सांभाळा, आम्ही तुम्ही पडला तर चालेल पण आमचं नातं संपर्क तुटतो. बरोबर आहे कल्लू दादा, एकदा हा फोन गेला की आपलं नातं संपलं. हे बघा पाण्यामुळे इकडं रानात पाणी साचून राहिले बरं का पावसामुळे. राणीताई म्हणतात बर. सोमादादा म्हणतात आणि आज फराळाचे असणार तिथे अष्टमीमुळे. हो बरोबर आहे सोम्या दादा. मला वाटलं रानात पाणी सोडून आला का काय कल्लू दादा. थांबा मागे. बाळ काय खरं नाही बाळाचं. काय हो थांबा थांबा तिला मागून घेतो साहेब. ए प्रशिका उठ ग, लगेच कसं झोपतेस का? काय झोप येते? राणीताई हसायला आल्या. हो दत्ता दादा आवरलो हो. पिके दादा म्हणतात राणीताई जेवण झालं का नाही? दत्ता दादा म्हणतात किती खराब रोड. हो दत्ता दादा खूप खूप खराब रोड आहे, त्यामुळे डायरेक्ट आम्ही गाडीवरून जातच नाही हो, बसनीच जातोय. बघूया ना आता. भीमराव दादा नमस्कार हो. सोम्या दादा म्हणतात मला कसं तरी आज होत आहे खरंच. का हो सोम्या दादा? राणीताई म्हणतात हो ना. पिके दादा म्हणतात कल्लू दादा आता काय सुट्टी झाली काय? बर पाऊस यायला लागलाय, चला मोबाईल मध्ये पाणी गेल्यामुळे आणि बिघडल्याला. नंतर आणि बसमध्ये बसल्यावर मी लाईव्ह येते बरं का. सगळ्यांना सॉरी सॉरी सॉरी. चला चला चला, बाय बाय. पाऊस यायला लागलाय, मोबाईल जपून ठेवला पाहिजे आपल्याला.